लुक नेहमी खूपच ग्लॅमरस असा हा इव्हेंट असतो नेहमी आणि सगळे खूपच छान आणि वेल ड्रेस्ड असतात. वाय? Because महाराष्ट्राचा फेवरेट कोण हा एकमेव शो असा आहे जो बॉलरूममध्ये होतो आणि it's a very close knit affair. इथे खूप गर्दी, खूप ऑडियन्स नसतं, सगळी आपली आपलीच माणसं असतात आणि because theme ही नेहमी बॉलरूम असते, त्यामुळे I had to wear something like a evening gown आणि म्हणून मी अशी छान नटून आले आहे.
पण जेव्हा इन्व्हिटेशन येतं तेव्हा पहिला थॉट काय असतो, म्हणजे रेडी होण्याबाबतचा?
पहिला थॉट हाच असतो की काही थीम तर नाही आहे ना, काही कलर स्कीम तर नाही आहे ना, आणि मग मी काय घालणार. मग पहिला फोन माझ्या स्टायलिस्टला जातो की असा असा इव्हेंट आहे, इथे इथे आहे आणि सेंड मी सम रेफरन्सेस आणि मग ती एक लुक पुटअप करते आणि तिची पूर्ण टीम असते. मग then हर ॲक्सेसरीज आणि क्लोदिंग, त्याच्यानंतर इवन your फुटवेअरपासून एव्हरीथिंग, या ज्वेलरी, आणि मग त्यांची पुढचं लुक टुगेदर आणि मग ती मला दाखवते, तुला हे घालायला आवडेल का, तुला ते घालायला आवडेल. So over a period of time it is become very organic आणि व्हेरी सॉर्टेड. आणि आज मी जे लेबल घातलं आहे ते आहे फेदर्स अँड फ्लावर्स आणि the designer is Rimpi.
आणि आपण पाहतो की तयार तर प्रत्येक इव्हेंटसाठी होत असतो, अवॉर्डसाठी होत असतो, पण एक तयार होत असताना एक अशी गोष्ट असते की आपण ठरवतो मनात की ही गोष्ट केल्याशिवाय माझा मेकअप किंवा माझं तयार होणं पूर्ण होत नाही, अशी कोणती गोष्ट आहे?
Perfume. I can't step out without a perfume. I feel everybody should wear a perfume आणि everybody should smell good. Perfume ही एक अशी गोष्ट आहे, तुम्ही शेजारून जरी चालत गेलात तरी समोरच्या माणसाच्या चेहऱ्यावर स्माईल आलं पाहिजे असं मला नेहमी वाटतं. नाहीतर आपलं गेल्यावर कोण आहे असं नको व्हायला. <laughs> सो I always feel की स्वतःचं एक कॉन्शियसनेस असलं पाहिजे about your health and hygiene always.
आणि आता पाहतो अवॉर्डमध्ये सर्व एक खूप ग्रुपसाठी, म्हणजे वाळवी असेल, त्यांना झिम्माटो असेल, बाईपण असेल, सगळे ग्रुप, सगळ्या महिला वर्ग जास्त आहे यावेळेस. तर काय असं कोणासाठी फिंगर क्रॉस असतील या अवॉर्डमध्ये?
डेफिनेटली बाईपण आणि झिम्मासाठी, कारण की ॲक्च्युली सगळ्या सिनेमांमध्ये आपले सगळे फ्रेंड्सच आहेत, पण बाईपण आणि झिम्मा ही माझ्या खूप जवळच्या मित्रमैत्रिणींनी बनवलेली दोन्ही सिनेमे आहेत, त्यामुळे त्या दोघांसाठी नक्कीच फिंगर्स क्रॉस.